हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? आशा करते की सगळे मजेतच असाल. आज आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती होती. आज मनूला मी मस्त रेडी केले होतं. त्यांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा गेटअप दिला होता. तिचे व्हिडिओ काढले, फोटोशूट पण केला थोडासा. ती कुठल्या पण गोष्टीत इंटरेस्ट दाखवते म्हणून मी पण करते. मस्त वाटतं तिला पण. बघा ना किती छान क्यूट दिसते ना. मी आज नाश्त्याला गरम गरम खिचडी बनवली होती. विरूच्या पप्पाची, मनूची आणि विरूची फरमाईश होती की मम्मा मला खिचडी खायची. मग मी रात्रीच भिजू घातली होती. मस्त गरम गरम खिचडी बनवली. ही बघा मस्त झाली ना, थोडी पण चिटकत नाही काय नाही. तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मी देईल व्हिडिओ ह्याचा खिचडीचा. बघा खाली पण लागली नाही आणि चिकटली पण नाही, मस्त झाली खिचडी. मी उद्या टाकेन व्हिडिओ त्याचा, शॉर्टमध्ये टाकेन नाही तर लाँगमध्ये टाकेन, उद्या नक्की बघा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा, प्लीज कमेंट करत जावा, मला पण बरं वाटतं रिप्लाय द्यायला तुम्हाला. आणि आपले व्हिडिओ नवीन आहेत, प्लीज सपोर्ट करा. मी मुलांना घेऊन खाली गेले होती खेळायला. हे बघा, ही मुलं म्हणत होती काकी आमचा पण ब्लॉग बनवा ना. विराजचे फ्रेंड आहेत, मग ते सायकल कर खेळत होते. त्यांचा पण ब्लॉग घेतला मी ब्लॉगमध्ये त्यांना, मज्जा वाटते त्यांना पण. आता ते माझे उद्या व्हिडिओ बघतील तेव्हा म्हणतील हां काकीनं माझा पण व्हिडिओ घेतला. <laughs> तेवढंच बरं वाटतं ना, पोरांना सुट्टी आहे तर तेवढंच खेळतात. म्हणून पण बघा इथे मंदिरात जाऊन पाया पडते आणि तिथला प्रसाद घेऊन येते. मनूची फ्रेंड पण आहे. हे बघा कसे प्रसाद घेऊन आले तिथून खाऊन, तिला घेऊन गेली होती पाया पडायला. चला आपल्या व्हिडिओचा शेवट करू. Bye bye. Like and subscribe करा प्लीज.